करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटक आणि गोवा दौऱ्यावर आहेत. कर्नाटकला पोहोचल्यावर पंतप्रधानांनी उडुपी येथील श्रीकृष्ण मठाला भेट देऊन लक्षकंठ गीता पारायणात ते सहभागी झाले आहेत. त्यापूर्वी पंतप्रधानांनी उडुपी इथल्या श्रीकृष्ण मठात अत्यंत भक्तिभावानं प्रार्थना केली. यावेळी पंतप्रधानांनी मोदी कृष्ण गाभाऱ्यासमोरील सुवर्ण तीर्थ मंडपाचं उद्घाटन केलं आणि पवित्र कनकाना किंदीसाठी तयार करण्यात आलेलं सुवर्ण कनक कवच समर्पित केलं. तत्पूर्वी पंतप्रधानांनी रोड शो दरम्यान जनतेच्या अभिवादनाचा कृतज्ञतापूर्वक स्वीकार केला.